नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews Marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईने डोके वर काढल्याची. पाहूया सविस्तर.
शासनस्तरावर पाणी पुरवठ्याच्या योजना अनेक राबवल्या जातात, मात्र त्या योजना कुचकामी ठरतात याचे ताजे उदाहरण नांदेड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय. मराठवाडा मागासलेला आणि दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. अशा या मराठवाड्यामध्ये उन्हाळ्याच्या तोंडावरच नांदेड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाईच्या संकटाने डोकं वर काढलं आहे. नांदेडच्या भोकर तालुक्यातील पोमनाळा या गावात गावकऱ्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. दुचाकी, बैलगाडीवर टाकी बांधून पाणी आणण्यासाठी वेळ गावकऱ्यांवर आली आहे. गावापासून काही अंतरावर असलेल्या विहिरीवरून पाणी भरण्यासाठी ग्रामस्थांची गर्दी पाहायला मिळते. जीव धोक्यात घालून वयोवृद्ध महिलांना सुद्धा विहिरीवरून पाणी भरावं लागतं. विहिरीतील दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने आम्हाला कायमस्वरूपी शुद्ध पाणी पुरवठा होईल यासाठी उपाययोजना करून आम्हाला कायमस्वरूपी पाणी पुरवठा करावा अशी मागणी येथील गावकऱ्यांनी व महिलांनी केली आहे. पाहूया काय म्हणाल्यात ते.
पाण्यासाठी कुठून आणत आहे आणि काय नाव सांग?
माझं नाव आहे विशा विशाखा अनिल मोरे. पाण्याला पाण्यासाठी खूप दूर जा जावं लागते सर. पाण्यासाठी एक वेळेस मी विहिरीमध्ये सुद्धा पडलो होतो. अं, पडून बी दोन हजार सहामध्ये पडलो होतो. तेव्हापासून पाण्या पाण्याचे खूप त तंत्रता आहे.
आता काय परिस्थिती आहे गावामध्ये पाणी?
आता पाणी पाहिजे सर.
आता किती दूर आहे पाणी गाव आणि तुमचं?
पाच किलोमीटर.
बरं, आता काय मागणी राहणार तुमची पाण्यासाठी शासनाकडे?
शासनाकडे पाणीच पाहिजे आम्हाला.
हा, काय सांगाल पाण्याविषयी आणि तुमच्या पोमनाळा इथं पाण्याविषयी?
पाण्याची तर तीव्र टंचाई आहे सर, भयानक टंचाई आहे. पाण्याचा मार्ग आतापर्यंत आमच्याकडं कोणी सोडू शकला नाही. माझं नाव आहे पुंडलिक पोताजी मोरे. वय माझं साठ वर्षे रनिंग चालू आहे सर. ज्यावेळेस शंकरराव चव्हाण होते तेव्हापासून या गावाला पाण्याची काही सोय झालेली नाही, कारण भोसी बारड वागदपर्यंत उर्दो पेनगंगा प्रकल्पाचं पाणी आलेलं आहे. मात्र त्या वागदपासून पार लगे तिकडं धर्माबादकडे गेलं, पण पाणी इकडं आलेलं नाही. कारण तेवढंच जर पाणी जर इकडं आलं असतं तर त्याची आम्हाला त्याचा फायदा झाला असता. आणि हे जलजीवन मशीन ते तर कुठं आहे की काय आहे की मिशन, त्याचाही काही पत्ता नाही सर. तर आम्हाला तुम्ही विचारलात म्हणून आम्ही सांगतो की पाण्याची गंभीर दुरावस्था आहे इथं, गंभीर.
कोणता पाहुणा रावळा आला तर त्याला ब- पहिली शिष्टाचार असते की बा त्याला तांब्याभर पाणी देणे आणि हातपाय धुवायला, तर ते सुद्धा पाणी आमच्याकडे मिळू शकत नाही. सोयरे तसेच आमच्या दारामध्ये घरामध्ये येतात आणि मग बसतात. अशी दुरावस्था आहे सर.
गावाच्या किती दुरून पाणी आणावं लागतं?
सर, आता हे प्रायव्हेट विहीर आहे. ह्या माणसाने जर नका म्हणलं की दुसऱ्या विहिरीला जातो. पाच ते दहा किलोमीटर अंतरावर जवळजवळ जवळजवळ जवळ सोनारीच्या मध्यंतरी, नागापुरांच्या मध्यंतरी, चिंचाळ्याच्या मध्यंतरी जे काही शिवावर विहिरी असतात अशा ठिकाणाहून पाणी आणतो सर आम्ही.
आता विहिरीतलं पाणी पियासारखं
काही काही पियासारखं नाही सर. सगळं मातोड आहे, बघायला की तुम्ही, सगळं मातोड आहे. आरोग्य आमचं सगळं धोक्यात आहे सर याचं. कारण आमच्या छोट्या छोट्या मुलांना, लेकरा बाळांना आता त्यांनी काय असं काय पारखून पाणी पित नाहीत लेकरं. भांड्यात ग्लास घातला की पटकन पिऊन घेतात. मग त्याच्यानं त्याला ब कॉलरा होते, गॅस्ट्रो होतात. सतत आम्ही दवाखान्याला पळत असतो.
आता तुमची मागणी काय राहणार सरकारकडे, आमदाराकडे तुमच्या?
काय सर?
आमदाराकडे तुमच्या मतदारसंघाच्या आणि सरकारकडे?
काही नाही सर, त्याला काय आम्हाला एक रुपया मागायचं नाही, काही नाही, काही नाही. फक्त कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था करावी हीच अपेक्षा आहे. तर खूप लांब राहिला सर. जानेवारीपासून हे दुरावस्था झालेली आहे, तीव्र टंचाई झालेली आहे पाण्याची. आणि नसेल तर आम्हाला गावं सोडायची पाळी आहे सर. आणि दुसऱ्या गावी अनेक, याच्या अगोदरही आम्ही अनेक ठिकाणी ब सोनारीहून पाणी आणलं, चिंचाळ्याहून पाणी आणलं, रायखोडून पाणी आणलं, सायाळहून पाणी आणलं.